जय सोमेश्वर. आज आषाढी अमावस्या आणि प्रत्येक अमावस्येला विविध राज्यांमधून तसेच महाराष्ट्र राज्यांमधून भगवान श्री सोमेश्वरांच्या दर्शनासाठी भाविक भक्तजन येत येत असतात. उद्या दिनांक साधारणतः पंचवीस आठ दोन हजार पंचवीस दिना या या दिवसापासून मोठी महाश्रावण श्रावणनिमित्त यात्रा भरत असते. श्रावणाची यात्रा सुरू होणार आहे, तरी भगवान सोमेश्वरांच्या दर्शनासाठी नाना विविध राज्यांमधून दर्शनासाठी येत असतात. तसेच मालाईच्या वचनात देव जागतो, सोमेश्वर भाविकांचा नवसा पावतो. जसं मालोबाईंनी बारा वर्षाची भक्ती सोमेश्वराची केली आणि मालोबाईच्या भक्तीनं ब प्रत्यक्ष सोरटी सोमनाथवरून सोमेश्वर देव या ठिकाणी आलेले आहेत आणि मालोबाईच्या वचनाप्रमाणे अजूनही आजही ज्या ज्या भाविकांची जी जी इच्छा असेल ती ती इच्छा भगवान प सोमेश्वर प्रत्यक्ष पुरवत असतात. आता माझ्यासमोर इंदापूरवरून पाटील आलेले आहेत आपल्या नातेप ना नातेपुतेवरून, ते सुद्धा भगवान सोमेश्वरांचे थोड्या थोडक्यात त्यांना काय प्रचिती आली, काय अनुभव आला ते सांगतील. जय सोमनाथ.
जय सोमनाथ. मी सोमेश्वर चालू केल्यापासून चांगलं अगदी सगळ्या गोष्टीचा आनंद होत आहे आणि सगळ्या शिक्षण क्षेत्रात प्रगती, शेती क्षेत्रात, सगळ्या क्षेत्रात भर भरघोस उत्पन्न भेटले. इथली वारी चालू केल्यापासून
भगवान प्रचिती तुम्हाला आली.
प्रचिती भरपूर भेटली. हा.
तसेच माझ्याबरोबर दुसरे शिवभक्त त्यांनाही सांगतो की आपणही भगवंताची काय तुम्हाला अनुभूती आली तुम्ही सांगा.
जय सोमनाथ. आम्ही दर्शनाला आल्यापासून आम्हाला सुख, समाधान, शांती आणि सगळं ईश्वर लाभलं आहे आणि शेती शेती सर्व ह्या क्षेत्रात आम्हाला भरभराटी भरभराटीचा अनुभव आला. चांगलं आम्हाला हे मिळालं, सोमनाथाचं हे केल्यापासून आनंद मिळाला. प्रत्येक वारी आम्ही जर आमुष्याला करतो आहे आणि यश मिळतं आहे. जय शिव.
अशा पद्धतीने भाविकांना, असंख्य अनंत भाविकांना भगवान सोमेश्वरांची प्रचिती अनुभूती आलेली आहे. अशाच पद्धतीने या श्रावण महिन्यामध्ये चार सोमवार आहेत. प्रत्येक सोमवारी तांदूळ, जवस, तीळ अशा पद्धतीने जे काही शिवमूठ असेल ते शिवमूठ जर आपण शिवपिंडीवरती जर वाहिली, त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रम च त्रिआयुधम एक बिल्वपत्रम शिवार्पणम, एक बेलाचं पान जरी शिवपिंडीवरती वाहिलं तरी कोटी क कन्यादानाचं पा पुण्य प्राप्त होत असतं. अशा पद्धतीने या भगवान सोमेश्वरांचं वास्तव्य आणि प्रचिती शिवभक्तांना सुद्धा आहे आणि सर्व या पंचक्रोशीतील जे सर्व आहेत सर्वांना प्रचिती आहे. जय सोमेश्वर.